दिनांक 25 जुलै 2025 रोजी आनंद मेळाव्याचा मनसोक्त आनंद लुटता यावा यासाठी पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी यांनी पत्रकारांशी संवाद साधताना म्हणाले की मंगळवार दिनांक 29 जुलै 2025 रोजी नागेश्वर यात्रा आहे. यात्रा शांततेत पार पडण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे. सर्व नागरिकांना आव्हान आहे की योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांनी वाहतुकीस अडथळा निर्माण होईल असे गाड्या लावू नये. तसेच गुंड प्रवृत्तीच्या तत्वांकडून यात्रेला गालबोट लावले जाऊ नये. जर आढळून आले तर पोलीस प्रशासन कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तसेच यात्रेत योग्य ती काळजी घेण्यात येईल. कोणत्याही नागरिकाला किंवा महिलांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने साध्या गणवेशात पोलीस यंत्रणा सतर्क ठेवण्यात येईल. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. यात्रेचा आनंद लुटता यावा यासाठी यात्रेतल्या प्रत्येक गोष्टींवर जामखेड पोलिसांची विशेष नजर असणार आहे. यासाठी शहरातील वेगवेगळ्या भागात CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. CCTV कॅमेऱ्यांच्या माध्यमातून जामखेड पोलिसांची यात्रेवर बारकाईने नजर असणार आहे. याशिवाय पोलीस मित्र गर्दीच्या ठिकाणी गस्त घालताना दिसणार आहेत. ज्या भागात नर्तिकांचे डाव असणार आहेत त्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे वॉच ठेवणार आहेत. तसेच ज्या भागात नर्तिकांचे डाव असणार आहेत त्या ठिकाणी व्हिडिओ कॅमेरे वॉच ठेवणार आहेत. तसेच ज्या ठिकाणी आनंद मेळावा भरणार आहे तो संपूर्ण परिसर CCTVच्या निगराणीखाली असणार आहे. यात्रेसाठी येणाऱ्या नागरिकांसाठी ठिकठिकाणी टॉयलेटची व्यवस्था केली जाणार आहे. तसेच अग्निशमन गाडी आणि रुग्णवाहिका यात्रेसाठी नियोजन केले जाणार आहे.
पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, जामखेड पोलीस ठाणे. जामखेड शहरात 29 तारखेपासून नागेश्वर देवाची यात्रा आहे. यात्रा शांततेत पार पडण्यासाठी माझे सर्व नागरिकांना आवाहन आहे की पोलिसांनी यात्रेची पूर्णपणे तयारी केलेली आहे. योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांनी या यात्रेनिमित्त यात्रेचा आनंद घ्यावा. कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. नेमलेल्या पार्किंगच्या ठिकाणी गाड्या लावाव्यात. कोणीही रस्त्यावर गाड्या लावणार नाही. रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तसेच यात्रेत काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक जर आढळून आले तर त्यांच्याविरुद्ध पोलीस खात्यामार्फत कायदेशीर कारवाई करण्यात येईल. अशा लोकांना जास्तीत जास्त कारवाई कशी करता येईल या दृष्टीने पोलीस प्रशासन तयारी करत आहे. यात्रेत योग्य ती काळजी घेण्यात आलेली CCTV कॅमेरे आहेत. त्याचप्रमाणे कोणत्याही नागरिकाला किंवा महिलांची छेडछाड होणार नाही या दृष्टीने सुद्धा साध्या कपड्यात पोलीस यंत्रणा सतर्क पेट्रोलिंग ठेवलेली आहे. कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये. यात्रेचा आनंद घ्यावा. सर्व जामखेडकरांना पोलीस प्रशासनातर्फे यात्रेच्या शुभेच्छा आहेत. जय हिंद.